नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आज आहे शिवजयंती आणि ही शिवजयंती जोरदार साजरी होते सगळीकडे. तर आता मी चाललो आहे कासार्डे तिठा या ठिकाणी आणि त्या ठिकाणी संजय नकाशे आणि मित्रमंडळ यांच्यातर्फे दरवर्षी शिवजयंती साजरी होते आणि यावर्षी विशेष म्हणजे त्यांचं एक कार्यालयाचं ओपनिंगसुद्धा आहे आणि त्यासाठी आपले माननीय पालकमंत्री नितेशजी राणे येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते याचं उद्घाटन आहे. संपूर्ण कार्यक्रम आपण बघूया कशा प्रकारे शिवजयंती साजरी होते. ते आता मी चाललो आहे कासार्डे तिठा, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथे जाऊन आपण या वर्षीचा म्हणजे दोन हजार सव्वीसचा शिवजयंतीचा कार्यक्रम कशा प्रकारे साजरा होतो ते बघूया.
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत पुण्याच्या शिवनेरी किल्ल्यावर ज्यांनी जन्म घेतला आणि अखंड हिंदुस्थानाला मुघलांच्या तावडीतून सोडवून आपल्याला एक सुराज्य आणि स्वराज्य निर्माण करून दिलं, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर आदरणीय पारकर बुवा दीपप्रज्वलन करत आहेत. तसेच वरिष्ठांनी सुद्धा दीपप्रज्वलन करावं अशी मी विनंती करते. अशा छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
ज्यांच्यामुळे खरं तर हिंदूंच्या देवालयातील देव जागृत राहिले किंवा सही सलामत राहिले, त्या देवांचा आपण पुष्पहार छत्रपती शिवाजी महाराज की. त्याचा इरादा पक्का होता, गोरगरिबांविषयी त्याचा इरादा पक्का होता, म्हणून तीनशे शहाण्णव वर्षानंतरही स्वराज्याला आपल्याला आदर हवा. प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद. आज या ठिकाणी मित्रप्रेम जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमचे मित्र, आमचे पाहुणे सन्माननीय संजयजी नकासे, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आजचं हे औचित्य संजयजी नकासे यांनी साध्य केलं आहे. खरोखरच संजयजी, तुम्हाला मी लाख लाख धन्यवाद देतो, कारण आजचा हा शुभ दिवस आपल्या संपूर्ण भारत देशासाठी, संपूर्ण हिंदुस्थानासाठी अत्यंत मोलाचा आणि महत्वाचा दिवस आहे. कारण फेब्रुवारी म्हटला की फेब्रुवारी महिन्यामध्ये अनेक डे साजरे केले जातात, त्याच्यामध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती व श्री संजय नकाशे यांच्या मित्रप्रेम जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळ्यासाठी आपले माननीय नामदार नितेशजी राणे सर, मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आगमन झालेले आहे. सरांचे येथे आगमन झालेले आहे. तसेच सर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी जात आहेत.
महाराष्ट्र राज्याचं प्रेरणास्थान आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला माननीय नामदार नितेशजी राणे सर पुष्पहार अर्पण करत आहेत. प्रेम जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा पालकमंत्री माननीय नामदार नितेशजी राणे सर यांच्या हस्ते होत आहे. Niteshji Rane sir यांचं शाल व श्रीफळ देऊन आपले विद्यमान जिल्हा परिषद सदस्य श्री संतोष पारकर सर हे स्वागत करत आहेत. तसेच त्यांचे सर्व उपस्थित कार्यकर्ते संजय देसाई सर, दिलीप तळेकर सर, संदेश पारकर सर आदी उपस्थित ज्यांची नावं घेऊन राहिली आहेत त्या सर्वांचं पुनश्च शब्दसुमनांनी मी स्वागत करते. तसंच आता मी नितेशजी राणे सरांना विनंती करते, तत्पूर्वी या जनसंपर्क कार्यालय मित्रप्रेम जनसंपर्क कार्यालय ज्यांचं आहे ते संजय दादा नकाशे सर यांना मी विनंती करते की त्यांनी सरांच्या स्वागतोत्सव दोन शब्द बोलावेत.
सर्वांना जय महाराष्ट्र. साहेब, माझ्या विनंतीला मान ठेवून आपण आलात, आपले उपकार मी कधीच विसरू शकत नाही. बस एवढंच बोलतो.
मंचावर उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे मंडळाचे अध्यक्ष दिलीप तळेकरजी, आमचे संजय देसाईजी, या भागाचे जिल्हा परिषदेचे सदस्य आमचे पारकर, हरकुळचे जिल्हा परिषदेचे सर सदस्य आमचे रावराणे, आमच्या पंचायत समितीच्या सदस्या, मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, ज्यांच्या नेतृत्वात हे कार्यालय उद्घाटन होत आहे ते संजय नकाशे, उपस्थित असलेले सर्व तरुण मित्रांनो, आज आमच्या संजय नकाशे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी मी इथे शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. संजय नकाशे आणि यांची आमची संपर्क तसं वर्षानुवर्षाचा आहे, पण आमच्या सिंधुदुर्गामध्ये काही भागात कधी कधी नेटवर्कचा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे संपर्क होत नाही आणि नेटवर्क आल्यावर परत संपर्क होतो. ते संजयची दोष नाही, तो नेटवर्कचा दोष आहे. आणि म्हणूनच आमच्या संतोष पारकरजींना विनंती आहे की बी एस एन एलला आपण पत्र लिहावं, जेणेकरून संजयला आमच्या संपर्कात सातत्य ठेवण्यासाठी टावरची चांगली सुविधा करावी, ताकी त्याची काही चूक न होता तो आमच्या संपर्कात राहील. गमतीचा भाग असला तरी पण समाजकारण आणि राजकारणचा प्रामाणिक पद्धतीने काम करणारा संजय नकाशे आहे. मी अतिशय वैयक्तिक पद्धतीने त्यांना ओळखतो आणि वर्षानुवर्ष ते आमच्या आदरणीय जठार साहेबांबरोबर काम करणारा एक कार्यकर्ता आहे आणि समाजामध्ये विविध घटकांना मदत करणाऱ्यापैकी तो अतिशय प्रामाणिक कार्यकर्ता आहे. मी त्याला शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने आवर्जून सांगेन की आज जनसंपर्क कार्यालय उघडलेलं आहे आणि कार्यालयामध्ये बसत असताना कार्यालयामध्ये ज्यांचे ज्यांचे फोटो आपण लावलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांपासून सन्मान्य राणे साहेबांपासून सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आणि निलेश साहेबांपर्यंत सगळ्या जणांचं नाव जोपासण्याचं काम आणि सुरक्षित ठेवण्याचं काम तुमचं आहे हे आवर्जून ह्या निमित्ताने सांगतो. कार्यालय उद्घाटन करत असताना जबाबदारी पण तेवढी संजय वाढते आणि म्हणून ह्या कार्यालयाच्या माध्यमातून आपण चांगल्यातल्या चांगल्या लोकांची सेवा करावी. ह्या भागामध्ये आमचे आता हक्काचे जिल्हा परिषद सदस्य आलेले आहेत, पंचायत समितीच्या सदस्य आहेत, आमचे संजय देसाई इथे चांगलं काम करतायत आणि म्हणून सगळ्यांना एकत्र घेऊन चांगलं काम आपलं सगळ्या जणांचं व्हावं एवढीच अपेक्षा आणि शुभेच्छा या निमित्ताने मी देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना धन्यवाद देते. तसेच सर पुढील कार्यासाठी त्यांच्या रवाना होत आहेत.
हॅलो, येतो करा, येतो करा. बोल बोल रे, बोल. भाषण कर, भाषण.
जिजाऊचा लेख कसा मातीसाठी लढला, भवानी तलवारी रयतेचा राजा जिंकून आला. वाजवा चौघडा गाव यो सजवा, मुलुक यो भगव्या मंदी. हे माझ्या मनामध्ये ध्यानामध्ये शिवबाचं नाव रे. माझ्या मनामध्ये ध्यानामध्ये शिवबाचं नाव.
या तुझात देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भारी मग उफान रगात, देवा आमचा रगात, देवा तुझा निवेद, देवा तुमच्या संगती
ऐका ऐका असली नवलाई, किती जन्मात घडली नाही.
बादशाही बळे पायाशी
चीनच्या भिंतीला आपण जगातील एक आश्चर्य मानतो, मग हे काय आहे? नुसता अभिमान नाही तर गर्व आहे मला मी मराठा असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करत होते, कारण ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते? पण मला असे वाटते की खरे संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावावर करायला हवे, कारण हे नाव ऐकताच अंगावर शहारे येतात.
दिसले मंदिरात कळ, राहिली दाराती तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले हिंदवी सुवासिनीचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ. पण ही सकाळ उजेडण्यापूर्वी होता काळा कुट्ट अंधकार. परकीयांच्या गुलामगिरीच्या जोखड्यात महाराष्ट्र बांधला होता. यवनांनी हाहाकार माजला होता. महाराष्ट्राच्या गडागडातून आवाज चित्कार होत होता. आई भवानी दार उघडदार, आम्हा दुर्बलांना.
मोहिते हिच्या या छोट्याशा धाडसाबद्दल शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आदरणीय संजय नकाशे दादा आणि त्यांच्या मित्रपरिवाराकडून सत्कार होत आहे. आज ती ज्या धाडसाने बोलली, खरं तर हे.
आणि इकडे सगळेजण महाप्रसादाचा आनंद घेतात.